Shree Swami Samarth. डोळे बंद करून शांतपणे मनात एक अंक निवडा आणि तुमचा भाग्योदय पहा. स्वामींनी तुमच्यासाठी हा खास संदेश पाठविला आहे. पुढील मिनिटांकडे लक्ष द्या, कारण त्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. देव म्हणतो, कधीही आशा सोडू नका. जरी तुम्हाला वाटत असेल की तुमची आशा संपली आहे, तेव्हा तुम्ही त्याची किमान अपेक्षा करता, तेव्हाच देव चमत्कार पाठवतो. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. हे संदेश ऐकल्यानंतर उद्या सकाळी तुम्हाला मिळणारी पहिली गोष्ट म्हणजे चमत्कार असेल तर या दिवसासाठीच देवाला धन्यवाद दिल्याशिवाय जाऊ नका. तुमच्या मनाला प्रत्येक परिस्थितीत शांत राहण्यासाठी प्रशिक्षित करा. जोपर्यंत तुम्हाला तुमचा अभिमान वाटत नाही तोपर्यंत तुमचे कार्य तुम्ही थांबवू नका. जर कोणी तुमचा वापर करून घेत असेल तर या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. सगळ्यांना आपण एकाच वेळेस खुश ठेवू शकत नाही, त्यामुळे पहिलं तर लोकांना खुश ठेवणे बंद केले पाहिजे. प्रत्येक वेळेस होकार देऊन चालणार नाही, त्यामुळे नाही म्हणायलाही शिकावे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण स्वतःलाही महत्त्व द्यायला हवं. तुम्ही तुमच्या प्रगतीच्या अगदी जवळ आहात. तुम्हाला त्याच्या वाटेवर असलेल्या आशीर्वादांची कल्पना नाही. तुमच्या वर्तमानात तुम्ही वास्तविकता पहा. जादूवर विश्वास ठेवा, चमत्कारांवर विश्वास ठेवा. देव म्हणतो, जीवन तुमच्या मार्गावर विविध आव्हाने फेकून देईल, ते दुखावतील, परंतु ते तुम्हाला नष्ट करणार नाहीत. मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी कधीही तुझा नाश होऊ देणार नाही. चिंता करण्यात आणखी एक क्षण वाया घालवू नका. देवाने आधीच तुमची काळजी घेतली आहे. त्यामुळे तुमच्या मनात ज्या कार्याबद्दल निश्चय आहे त्यावरती प्रयत्न करत राहा. नेहमी योग्य गोष्ट करण्यासाठी पुरेसे धैर्य बाळगा. जरी इतर लोक करत नसतील, परंतु गेलेल्यापेक्षा जे येत आहे ते चांगलं आहे. कारण प्रत्येक छोटासा बदल हे मोठ्या यशाचे कारण असते. त्यामुळे बदलाला घाबरू नये. तुमचे अभिनंदन आहे. तुमची प्रतीक्षा संपली. तुमच्यासाठी काहीतरी आश्चर्यकारक येत आहे. तुमचे कंपन वाढवा आणि ते वाहू द्या. तुमचे आशीर्वाद मार्गावर आहेत. यासाठी तुम्ही तयार आहात का? आशीर्वादासाठी तयार असाल तर होय स्वामी, मी तयार आहे, मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि तुमच्या जीवनात होणारा बदल तुम्ही स्वतः अनुभवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.